नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. कर्जमाफी संदर्भात सरकारचा नवा फॉर्म्युला ठरला आहे, पण तो सर्व शेतकऱ्यांसाठी नाही. हे नेमकं काय आहे, कसं होणार, याबाबत आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. निवडणुकीचे वचन मग काय झालं आहे? आपल्याला आठवतं ना, निवडणुकीपूर्वी भाजपने शब्द दिला होता, सत्तेवर आलो की शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ. आपण विश्वास ठेवून मतदान केलं, पण सरकारने यावर कर्जमाफीची चर्चा थांबवली आणि काळजीसुद्धा वाढवली आहे. त्या संदर्भात आता बच्चू कडू यांनी एक आंदोलन देखील केलं होतं. बच्चू कडूचे आंदोलन सरकारला जाग आली. आपले लाडके नेते प्रहार पक्षाचे बच्चू कडू मैदानात उतरले. तब्बल सात दिवस जोरदार आंदोलन केलं. या आंदोलनात इतका मोठा दणका बसला की अखेर सरकारला जाग आली आणि त्यांनी बच्चू भाऊच्या मागण्यावर लक्ष देखील दिले आहे. कर्जमाफीवर नवा तोडगा, पण सर्वांना नाही. सरकार आणि बच्चू कडूमध्ये चर्चेत एक नवा तोडगा समोर आला आहे. आता ही कर्जमाफी पूर्वीसारखी सर्व शेतकऱ्यांना एकदम मिळणार नाही, तर कर्जमाफीसाठी उच्चस्तरीय समिती सरकारने ठरवले आहे की एक उच्चस्तरीय समिती नेमली जाणार आहे. ही समिती ठरवेल की कोणत्या शेतकऱ्यांना खरोखर मदतीची गरज आहे आणि त्यांनाच कर्जमाफीचा लाभ दिला जाईल. तर समिती कोणती आणि निकष काय लावणार आहे हे जाणून घेऊया. मित्रांनो, ही समिती शेतकऱ्यांना आर्थिक परिस्थितीची बारकाईने तपासणी करणार आहे. काही प्रमुख गोष्टी तपासल्या जातील. शेतकऱ्यांकडे किती जमीन आहे, वार्षिक उत्पन्न किती आहे, आयकर भरतो का, कुटुंबात कोणी सरकारी नोकरीला आहे का, या सगळ्याच्या आधारे ठरणार आहे की कोणाला खरंच कर्जमाफी द्यायची. सरकारचं स्पष्टीकरण. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट केले, आमचा उद्देश फक्त गरजू शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचण्याचे आहे. तर आता आणखी पूर्वीचा अनुभव आणि आता पूर्वीसुद्धा अशा समित्या नेमल्या गेल्या होत्या. काही कर्जमाफीची वाट देखील बराच काळ पाहावी लागली होती. त्यामुळे काहीजण विचारतात, सरकार फक्त वेळ तर काढत नाही ना? पुढे काय होणार आहे? सगळ्यांचं लक्ष लागून आहे. ही समिती कधी स्थापन होते, ती कोणती नियम ठरवते आणि सर्वात महत्त्वाचे, प्रत्येक कर प्रत्यक्ष कर्जमाफी आपल्याला खात्यात जमा कधी होणार आहे? तर शेवटचं मत, सरकारनं दिलेले शब्द पाळावा आणि अडचणीतल्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर दिलासा द्यावा, हीच आमच्या सर्वांची अपेक्षा आहे. तर मित्रांनो, ह्या नव्या पद्धतीबद्दल तुमचं काय मत आहे? खरंच गरजू शेतकऱ्यांना मदत पोहोच पोहोचेल का? कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपल्या Sangharsh Yoddha चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.